अलिबागच्या समुद्रात बोटीला आग लागलेली आहे. बोटीत 18 ते 20 प्रवासी असल्याची माहिती आहे. अलिबागच्या समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागल्याची सध्याची सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. Saam TV वरती तुम्ही ही बातमी पाहताय. अलिबागमध्ये समुद्रात बोटीला आग लागलेली आहे, त्याची दृश्य सुद्धा Saam TV वरती आपण पाहतोय. अगदी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. आणि या प्रवासी बोटीमध्ये जवळपास 15 ते 20 मच्छीमार असल्याची ही माहिती आहे. त्यामुळे अधिकची अपडेट आता समोर येणं गरजेचं आहे. नेमकं हे जे प्रवासी आहेत, हे मच्छीमार आहेत, ते सुखरूप आहेत का याची अपडेट समोर येणं बाकी आहे. मात्र ही आग किती भीषण पद्धतीने लागली आहे आपण Saam TV वरती पाहू शकतोय. अलिबागच्या समुद्रात हा संपूर्ण थरार पाहायला मिळतोय. ही बोट मच्छीमारांची असल्याचं कळतंय आणि अचानकपणे या बोटीला आग लागल्याचं दिसून आलं. मात्र या आगीचं कारण काय आहे आणि मच्छीमार जे आहेत, जवळपास 15 ते 20 मच्छीमार या बोटीवरती आहेत, त्यांचं नेमकं काय होत आहे, ते सुखरूप आहेत का याबद्दलची अपडेट समोर येणं बाकी आहे. परंतु अतिशय भीषण अशी आग या ठिकाणी लागल्याचं पाहायला मिळत आहे. सचिन कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, काय सांगाल, आग नेमकं कशामुळे लागली आणि जे मच्छीमार या बोटीवरती आहेत ते सुखरूप आहेत का?
ही आग कशामुळे लागली हे अजून समजलेलं नाहीये. प्राथमिक अंदाजाप्रमाणे सिस्टम असेल त्याच्या आग लागल्याचा प्राथमिक अंदाज लावला जातोय. मात्र ही आग लागल्यानंतर पूर्ण बोट आहे ती जळून खाक झालेली आहे आणि त्याचबरोबर इथे जे मच्छीमार आहेत त्या मच्छीमारांनी उड्या मारून वाचलेले आहेत. मात्र दुसरी परिस्थिती या ठिकाणी जर पाहिली तर जे स्थानिक मच्छीमार इतर जे शेजारच्या बोटी आहेत त्यांनी याला मदत कार्य करून बचाव केला.
अच्छा, धन्यवाद सचिन, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली. आपण पाहतोय की आगीचं कारण अद्याप तरी समोर आलेलं नाहीये, मात्र सगळे मच्छीमार सुखरूप असल्याचं कळत आहे. आग लागल्याचं कळतात त्या सर्वांनी समुद्रात उडी घेतलेली आहे.